नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण कोथिंबीर वडीची रेसिपी पाहतोय. अगदी क्रिस्पी होणारी, खूप सुंदर होते, खुसखुशीत होते, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. बरं, kothinbirvadi करताना आपण जास्त करून बेसन पिठाचा वापर करतो. तर आज आपण बेसन पिठाची न वापरता न करता अगदी 1 चमचा बेसन पीठ वापरून ज्वारीच्या पिठात करणार आहोत. साधी आहे, सोपी आहे, पटकन होते, खूप सुंदर होते, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. आज आपण kothinbirvadi करणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथं खूप सारी कोथिंबीर घेतली. ही कोथिंबीर खूप कवळी आहे. थोडीशी जर निब्बर कोथिंबीर असेल तर फक्त पुढचा भाग घ्यायचा या पद्धतीने. हे पान दिसते ना, एवढाच भाग घ्यायचा, बाकी देठ काढून टाकायचं असतं खुसखुशीत आणि कुरकुरीत होण्यासाठी. आता ही माझ्याजवळ जी कोथिंबीर आहे ती खूपच कवळी आहे, त्याच्यामुळे मी थोडी देठसुद्धा ठेवली आहेत. जर तुम्हाला नको असतील तर नाही ठेवली तरी चालतील, नुसती पानं घेतली तरी चालतील. तर चला आता kothinbirvadi बनवायला सुरुवात करूया. तर आपण बेसन पिठाचा वापर न करता ज्वारीच्या पिठाची बनवतोय. बेसन पीठ आपण वापरणार आहोत पण 1 चमचा ते 1.5 चमचा जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर चला सुरू करूया. kothinbirvadi करायला सुरुवात करतोय आपण. इथं माझ्याकडे सगळी कोथिंबीर आहे व्यवस्थित नीट व्यवस्थित केलेली. तर सगळ्यात पहिले आपण याच्यात नाही का ओवा ॲड करणार आहोत. इथं माझ्याकडे सगळ्यात पहिला ओवा आहे तो मी ॲड करते. हा अर्धा टीस्पून रवा आहे तुमचा, तो व्यवस्थित मॅश करायचा हातावर आणि सगळीकडे टाकून घ्यायचा, जेणेकरून व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. तर इथं माझ्याकडे जिरे आहेत ते पण ॲड करतोय आपण या पद्धतीने. तर इथं मी जिरे अख्खे ॲड केले, तुम्ही जिरे पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर इथं माझ्याकडे 1 चमचा ही धने पावडर आहे ती ॲड करते मी याच्यात. त्याच्यानंतर याच्यात मी इथं माझ्याकडं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती ॲड करते, ओबडधोबड केलेली आहे मिक्सरमधून. तर 5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या आणि एक मिरची घेतली होती, त्याची पेस्ट होती ती ॲड केली आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे इथे 1 चमचा लाल मिरची पावडर आहे ती ॲड करते. तुमच्या चवीनुसार इच्छेनुसार जर तिखट जास्त खात असाल तर जास्त ॲड केली तरी चालते. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं हळद आहे आणि ही अर्धा चमचा आहे ती ॲड करते मी याच्यात या पद्धतीने. आपण पिठं ॲड करायला सुरुवात करतोय. तर इथं माझ्याकडे फक्त 1 चमचा बेसन पीठ मी ॲड केले, इनफ आहे एवढं. आपण ज्वारीच्या पिठाची करतोय, गरज असेल तर थोडंसं आणखी करा, अर्धा चमचा करा, पण तसे तर काही गरज नाही. तर आधी हे सगळं मी कोरडं थोडंसं मिक्स करून घेते, खूप जास्त नाही.
या पद्धतीने, जेणेकरून सगळे मसाले कोथिंबीरला लागतील. आपण मीठ टाकलं नाही हे लक्षात घ्या. तर आता मीठ मी मुद्दामून आत्ता मसाले झाले झाले नाही टाकलं. जर तुम्ही मीठ सगळे मसाले झाल्यानंतर लगेच टाकलं तर पाणी सुटतं कोथिंबीरला, त्याच्यामुळं. तर आता इथे माझे ज्वारीचं पीठ आहे, हे 1 वाटी आहे. तर मी आता ॲड करते आणि टाकताना शक्यतो एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आणि लगेच असं कोथिंबीर वर खाली करायची, म्हणजे मळताना अवघड जात नाही आणि पीठ किती लागेल याचा अंदाज पण येतो. तर या पद्धतीने तर मी आणखी ॲड करते या पद्धतीने. तर आता हे पाणी न टाकता तुम्हाला व्यवस्थित मळून घ्यायचंय. आधी आपण मीठ ॲड करणार आहोत याच्यात. तर हे मी सगळं पीठ टाकले. मी इथे याच्यात चवीनुसार मीठ टाकते या पद्धतीने आणि हे आता मी मळून घेते व्यवस्थित. खूप घाई नाही करायची, हळूहळू मळायचं व्यवस्थित. पाण्याचा हात लावायची काही गरज नाही, कारण कोथिंबीरला खूप पाणी असतं. या पद्धतीने तर हे मी मळून घेते. तर हे मी व्यवस्थित मळून घेतलंय. तर पहा एवढा उंडा झालाय. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोल करून हे उकडून घेऊ शकता. मी एका ताटात पसरून हे उकडून घेणार आहे. आपल्याला चौकोनी वड्या पाडायच्या त्याच्यामुळं. आणि जर तुम्हाला गोल वड्या पाहिजे असेल तर असंच सेपरेट सेपरेट छोटे छोटे पार्ट काढायचे, असे गोल रोल करायचे आणि असेच तुम्हाला हे वाफवायला ठेवायचे, जेणेकरून ह्याचा गोल शेप पडतो परत कट केल्यावर. तर आता आपल्याला चौकोनी पार्ट करायचे, त्याच्यामुळं मी एका ताटात पसरून ठेवणार आहे. तर चला एका ताटात पसरून घेते व्यवस्थित. मी ताट घेतले कोथिंबीरच्या वड्या सेट करायला आणि थोडं थोडं पीठ घेते आणि प्रेस करून याच्यावर सेट करते, जेणेकरून आपल्याला परत चौरस वड्या पाडता याव्यात. तर चला मी पूर्ण ताट असंच सेट करून घेते वड्याचं या पद्धतीने. हे माझं व्यवस्थित सेट करून झाले ताट. आता इथं माझ्याकडे तीळ नाहीये, जर तुमच्याकडे असतील तर वरनं तीळ टाकायचेत वाफवायच्या आधी. तर चला आता वाफवून घेऊया. kothinbirvadi steam करण्यासाठी इथं मी कढई घेतली मोठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये करू शकता, स्टीमरमध्ये करू शकता. इवन एखाद्या म्हणजे इथं जसं मी कढई घेतली तसं तुम्ही पातेलं घेऊन त्याला कापड बांधून त्याच्यावरती वड्या ठेवून सुद्धा स्टीम करू शकता, म्हणजे पीठ ठेवून वड्यांचं ते सुद्धा स्टीम करू शकता. पण इथं मी कढई घेतली आहे, कढईत पाणी घेतलंय, त्याला व्यवस्थित उकळी आणतीये आणि मग आपण स्टीम करून घेतोय. इथे पाण्याला ते व्यवस्थित उकळी आले त्या टायमाला मी इथं हे गॅसचं स्टँड ठेवलंय, म्हणजे शेगडीवरचं, तर त्याच्यावर मी हे ताट ठेवणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित वाफ पोचावी आणि व्यवस्थित वाफून व्हाव्यात. तर आता हे मी व्यवस्थित ठेवतीये पाण्याला व्यवस्थित उकळी आल्यानंतर मी हे ताट याच्यात ठेवलंय आणि आता आपण झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटं वाफवून घेणार आहोत. 20 मिनिटाच्या आधी हे होत नाहीत, बिलकुल उघडून बघायचं नाही 20 मिनिटं झाल्याशिवाय. तर चला वाफवून घेऊया 20 मिनिटासाठी. तर इथं मी ताट झाकून ठेवते हे 20 आणि बरोबर त्याच मापाचं ठेवायचं. जर कढई किंवा म्हणजे पातेल्यात तुम्ही करत असाल तर म्हणजे व्यवस्थित वाफ पोचते आणि स्टीम व्यवस्थित होतं. तर चला वाट पाहूया 20 मिनिटासाठी. आता जवळजवळ 20 ते 25 मिनिटं झालेत. आता आपण काढून पाहणार आहे कसे झाले ते. चला तर मग पाहूया कसे झालेत आपल्या वड्या. तर पहा अप्रतिम फुगल्यात. ज्वारीच्या पिठाच्या आपण केल्या होत्या. आता मी साईडला घेणार आहे आणि थंड होऊ द्यायच्या, त्याशिवाय कट करायच्या नाही. वड्या आता थंड झाल्यात, आता आपण कट करून घेणार आहेत. चला तर मग कट करून घेऊया. मी इथं हे वड्या कट करून घेते. व्यवस्थित चौरस आकार करायचा. चौरस आकारमध्ये मी ह्या वड्या कट करून घेणार आहे. तर या पद्धतीने मी कट करते. ज्वारीच्या पिठात केलते आपण. हे सगळं कट करून घेतलंय आणि तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. हे काढून मधली, तर हे पहा या पद्धतीने होते. चला तर मी वड्या अशाच काढून घेते आणि आपण ह्याला आता तुम्ही तळून सुद्धा घेऊ शकता आणि शालो फ्राय सुद्धा करू शकता. तर मी कमी तेलात तळण्याचा प्रयत्न करणार आहे, खूप जास्त तेल नाही ॲड करणार आहे. तर चला करून घेऊया. वड्या तळण्यासाठी इथं मी तेल घेतलंय. हे मी आधी यूज केलेलंच तेल घेतलंय. तर आता हे तेल व्यवस्थित गरम करून घेते मी. तर चला मी गरम करून घेते. माझं तेल एकदम व्यवस्थित गरम झालंय. आता मी वड्या टाकणार आहे आणि तळून घेणार आहे. मी एक एक वडी सोडतीये आणि कमी तेलात व्यवस्थित तळून घेते. तर चला मी तळून घेते. गॅस बारीक आहे, बारीक गॅसवर तुम्हाला खुसखुशीत तळून घ्यायचं. एकदम बारीक गॅसवर तळायच्या म्हणजे एकदम कुरकुरीत वड्या होतात आपल्या. तर या पद्धतीने. तर गॅस माझा खूप बारीक आहे, मी इथं तळून घेते. तुम्ही शालो फ्राय केल्या तरी चालतील. तर इथं एकदम बारीक गॅसवर मी दोन्ही साईडनी थोडा थोडा वेळ अलटून पलटून तळून घेते. अगदी एका साईडला थोडा वेळ, परत दुसऱ्या साईडला थोडा वेळ असं. जेव्हा तुम्ही कमी तेल टाकता ना, असं तळलं ना व्यवस्थित तळल्या जातात. तर पहा अप्रतिम होतात ते. इथे एकदम व्यवस्थित आपल्या वड्या तळून झाल्यात, एकदम कुरकुरीत झाल्यात. मी तुम्हाला दाखवते एक काढून. हे पहा या पद्धतीने.
तर चला, सर्व वड्या मी अशाच तळून घेते. व्यवस्थित होतात, एकदम कुरकुरीत होतात, एकदम बारीक गॅसवर तळायच्या. तर चला, या मी साईडला काढून घेते आणि बाकीच्या सुद्धा अशाच तळून घेते. इथे एकदम झटपट आणि कुरकुरीत अशा ज्वारीच्या पिठात केलेल्या कोथिंबीर वड्या तयार आहेत. तर पहा, फार अप्रतिम होतात. बरं, ज्वारीच्या पिठात करतोय म्हणून खूप तेलकट होत नाही, हे पण लक्षात घ्या. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. खूप तेलकट होत नाही ज्वारीच्या पिठाच्या, खूप सुरेख होतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात. त्याच्यामुळे नक्की नक्की ट्राय करा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.